का माझा मगापासून बघतोय मी, तुझी चुलबुल चुलबुल चालली आहे. नेमकं तुझ्या मनामध्ये काय आहे ते जर बोललीस तर स्पष्टपणे बरं होईल. काय बोलायचं आहे का? बोल ना.
मला हेच बोलायचं आहे की हुंडा किती मिळणार आहे मुलाला?
आणू का होते? घेऊन ये ना, पुरा ट्रे घेऊन ये.
आणि आणि ही ही आपल्या सूर्याला सूट तरी होते का? हा? हा? माझा माझा मुलगा कुठे आणि ही ही कुठे? हा? असले भिकारी माझ्या घरामध्ये आणून टाकत आहात तुम्ही, समजलं का? आणि म्हणता मस्त खुश राहा. का तो तुमचाच मुलगा आहे का? माझा नाही? माझा अधिकार नाही त्या मुलावर? तो माझा सुद्धा मुलगा आहे, समजला? हे विसरू नका तुम्ही.
अरे मला माहित आहे ताराबाई, मला माहित आहे. तुम्हाला येतानाच म्हटलं होतं, स्वतःचा अपमान करून घ्यायचा जर असेल तर बोलावा आपण. आणि मी काय म्हणतोय, का बरं का पैसा पैसा म्हणते आहेस? हा? अगं सोन्यानं म्हणवली, सोन्याचा सोन्याचा पुतळा आपल्याला घरी न्यायचा आहे का? नाही, आपल्याला आपली सुनबाई घरी न्यायची आहे. आणि सुनबाई म्हणजे कामं करणारी, घर सांभाळणारी. आणि सांगून ठेवतोय तुला, अगं जन्म झाला खाटेवर, लग्न झाला पाटावर, आणि माणूस मेल्यानंतर जातो घाटावर. का बरं आयुष्यभर रडत बसायचं या नोटावर? हा, अगं आपल्या अमाप संपत्ती आहे, काय करणार आहे पैशाला तू? त्यामुळं एकही रुपया घ्यायचा नाही आणि लग्न करायचं. आणि हो, तुझ्या मैत्रिणी असतील, फॉरेनच्या असतील, अमेरिकेच्या असतील, त्यांचा अपमान होणार नाही तेवढी सोयी सुविधा मी करेन, कळलं? आणि आता भाचायला एकही शब्द बोलायचा नाही. तुम्ही बोलले तर मी आहे मग.
नको बोला, चहा प्या.
हॅलो भासाजी, अं, लग्नाचा सर्व खर्च मी करेन, फक्त काय नाही, तुम्ही लग्नाला तुम्ही या तिथपर्यंत आणि जो खर्च आहे खर्च वगैरे तो करायला मी पैसे देतोय. पैसे घ्या तुमच्याकडे आणि लवकर आपण लवकरच लग्न करू. हा बरं, मी निघू भासाजी मग. बरं, तुला विचारायचं आहे काही?
हा,
वहिनीला काही विचारायचं आहे का?
विचारू का?
विचारून घे ना.
तुम्ही विचार म्हणले तर विचार, पण चुकला ते.
चुकवू नको गाढवा, हा चांगलं नाव गाव विचारायचा.
हा हा, विचारूनच पाहिजे.
हा. हा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव संगीता परमानंद मानकर.
हा, मामकोर.
मामकूर प्रदीप धांद्रे.
हा, शिकून किती आजी?
मी जास्त नाही शिकली, दहावा वर्ग शिकली.
दहावा. काहून पुन्हा नाही शिकल्या? रात्री शाळा चालूच होती.
सॉरी माताजी, ते रात्रीची नाही का ते प्रौढ शिक्षण घ्यायचे ना, तो त्रिशाळा म्हणत आहे, राग मानू नका. चांगला विचारणार आहे.
हा, तुमची वय किती आहे?
माझी वय वीस वर्ष.
हा, उंची किती आहे जी?
उंची पाच फूट.
न लांबी?
अहो पण मामाजी, हा कुठल्या माणसाला घेऊन आला तिथं?
तो गमतीदार असल्यामुळे तो चुकून बोललेला आहे. सॉरी, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. चल काढा हो इकडे.
अहो पण हे काय प्रश्न आहेत का विचारण्याचे?
सॉरी म्हटलं ना, सॉरी म्हटलं.
चुकलं का?
बरं बसा तिकडे.
दादा, माझे लग्न.